नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. त्याचं नाव आहे चिकनचं कालवण. चिकन कलेजीचं कालवण आहे हे. सो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर please like, share and subscribe करायला विसरू नका मित्रांनो. आणि आता मी तुम्हाला पुढची कृती सांगणार आहे. सो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि ह्याच्या अगोदर पण मी एक चिकन ग्रेव्हीचा व्हिडिओ केला होता, तो वेगळा आहे आणि हा वेगळा आहे. सो हे चिकनचं कालवण आहे. आता मी तुम्हाला पुढची कृती सांगणार आहे, तर चला माझ्या व्हिडिओकडे. तर आता मी ही कलेजी घेतली अर्धा किलो, स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. त्यानंतर मी सुकं खोबरं घेतलं आहे, लसूण घेतला, एक टमॅटो घेतला, एक कांदा घेतला आहे चिरून. आता सगळ्यात अगोदर मी कलेजीला हळद आणि मीठ लावून घेणार आहे. थोडीशी हळद टाकणार याच्यामध्ये मी.
बस.
आता थोडंसं मीठ टाकणार याच्यामध्ये मी आणि हे पूर्ण एकजीव करून घेणार अगोदर पूर्ण कलेजीला मीठ आणि हळद लावून. आता मी हे व्यवस्थित कालवून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तेल ओतले कढईमध्ये, कढीपत्ता टाकणार आहे. आता मी तेलात कढीपत्ता टाकलाय. आता मी याच्यामध्ये कलेजी टाकणार आहे, हळद मीठ लावलेली, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यावर झाकण ठेवून ही अशीच तेलामध्ये फ्राय करणार आहे आणि हिला वाफेवर शिजवून घेणार अगोदर मी. आता मी तवा गरम केला आहे, त्याच्यावर तेल ओतणार आहे, कारण मी मसाला भाजून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता, आता मी मसाला भाजून घेते पूर्ण, खोबरं, कांदा आणि टोमॅटो. बाकीचे मसाले मी तुम्हाला नंतर ॲड करून दाखवणार आहे. आपला मसाला थोडा भाजत आला. आता मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर टाकली आहे. आता मी अर्धा चमचा गरम मसाला टाकला याच्यामध्ये. थोडीशी हळद टाकली याच्यामध्ये मी, कारण मी हळद कलेजीला घेतली होती त्यामुळे थोडीशीच टाकली याच्यामध्ये. आणि थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण मीठ पण आपण घेतलंच होतं. आता आपला मसाला वाट मसाला भाजून रेडी झालेला आहे. आता मी हा मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे. आता हे लाल मिरचीचं वाटण आहे, हे घेणार आहे मी एक चमचा. फक्त याच्यामध्ये लाल मिरची, लसूण आणि मीठ टाकून वाटलेलं आहे, हे एक चमचा घेणार आहे. आता हे मी वाटून घेणार आहे मी छानपैकी. आता आपला मसाला वाटून झालाय, तुम्ही बघू शकता एकदम बारीक वाटलाय. कलेजी फ्राय करून झाली आहे का बघूया. तुम्ही बघू शकता आपली कलेजी तेलामध्ये खूप छानपैकी फ्राय झालेली आहे. आता ही मी थाळीत काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान भाजली गेली आहे तेलामध्ये. ते काढून घेणार आहे. ही कलेजी फक्त तेलामध्ये फ्राय केलेली आहे हळद मीठ लावून, तुम्ही बघू शकता. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
आता मी अगोदर काढून घेते थाळीमध्ये. आता ज्या कढईमध्ये मी कलेजी फ्राय केली होती त्याच्यामध्ये मी मसाला भाजून घेणार आहे परत एकदा छानपैकी, कारण मी अगोदर पण भाजला होता, अजून एकदा भाजून घेणार आहे मसाला पूर्ण. तुम्ही बघू शकता. आता आपला मसाला भाजून झालेला, आता त्याच्यामध्ये मी कलेजी टाकणार आहे. मी याच्यामध्ये कलेजी टाकली, आता मी हे पुन्हा एकजीव करून घेणार आहे छानपैकी. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी पाणी ओतणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि हो, तुम्ही कलेजी थोडी एकदम तेलामध्ये कडकडीत होसपर्यंत फ्राय करा, म्हणजे कलेजीचं कालवण खूप छान होतं. तर आता ही एकजीव करून घेणार आहे अगोदर मसाल्यामध्ये पूर्ण मी, त्यानंतर ह्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये पाणी ओतलं आहे. आता ही मी व्यवस्थित कडू देणार आहे अशीच कलेजीचं कालवण, झाकण ठेवून पंधरा मिनटं. त्यानंतर मी तुम्हाला पुढची कृती सांगणार आहे. आता आपली कलेजी झाली आहे का बघूया कालवण. तुम्ही बघू शकता आपल्या कलेजीचं कालवण हे झालेलं आहे, खाण्यासाठी रेडी एकदम. बघू शकता तुम्ही आपल्या कलेजीचं कालवण रेडी झालेलं आहे. आपल्या कलेजीचं कालवण हे खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला नक्की कळवा तुम्ही. धन्यवाद.